common news, सदैव सर्वांच्या सोबत.
कॉमन न्यूजच्या ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आताच आमचे common news channel subscribe करा.
जवखेडे खालसा, तालुका पाथर्डी, जिल्हा अहिल्यानगर येथील 60 लोकांवर गुन्हे दाखल होऊनही पोलिसांच्या आदेशाला केराची टोपली दाखवत हिंदू समाजाने महाआरती करून कान्होबा देवस्थानावर भगवा झेंडा फडकवल्याने मुस्लिम समाज संघटनेने आक्रमक भूमिका घेऊन न्यायालयाचे दार ठोठावणार असल्याचे जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित पत्रकार परिषदेत सांगितले आहे. त्यामुळे हिंदू मुस्लिम समाजात जातीय तेढ निर्माण झाली असल्याचे दिसून येत आहे. गेल्या गुरुवारी सकाळी आरती करण्यावरून दोन्ही गटात हाणामारी झाली होती. त्यावरून परस्पर विरोधी गटाने एकमेकावर एकूण 60 लोकांवर गुन्हे दाखल केले होते. त्या 60 लोकांना गुरुवारी दिनांक 26 जून रोजी सकाळी कान्होबा देवस्थान येथे कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी व वक्फ बोर्डच्या माध्यमातून महाआरती करण्यासाठी हजर न राहण्यासाठी पोलिसांनी नोटिसा बजावल्या होत्या. परंतु या नोटिसांना केराची टोपली दाखवून गुन्हे दाखल झालेले अनेक जण आमदार जगताप या आणि राजळे यांच्या उपस्थितीतील महाआरतीस हजर होते. पोलिसांनी मुस्लिम समाजातील लोकांना त्या ठिकाणाहून हुसकावून लावले होते. अहिल्यानगर शहराचे राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार संग्राम जगताप आणि शेवगाव तालुक्यातील आमदार मोनिकाताई राजळे यांच्या समवेत हरिभक्त परायण आदिनाथ उर्फ अशोक महाराज पालवे, सागर बेग, गोरक्ष महाराज अहिरे आणि अहिल्यानगर शहरातील MIDC भागातील ओम शिव गोरक्ष योगी अस्थानाचे कार्यकर्ते व जिल्ह्यातील अनेक गावातील राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, बजरंग दल, हिंदू रक्षक सेनेचे अनेक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाआरती अगोदर पवन सरगड, वाघ पाटील, वाघोलीचे उमेश भालसिंग, पाथर्डी पंचायत समितीचे माजी सभापती कोल्हारचे संभाजी पालवे, मोहोजचे वांडेकर, मिरीचे सरपंच संतोष शिंदे, नागेश्वरीताई, मढीच्या कान्होबा देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष संजय मरकळ यांची मुस्लिम समाजावर घनघाती टीकास्त्र सोडत भाषणे झाली. त्यांनी जवखेडे येथे नेहमी होणाऱ्या आरतीचा खर्च मढीचे कान्होबा देवस्थान ट्रस्ट करील अशी ग्वाही.
त्या लोकांनी हाल केले, कसं विसरू शकतो आपण? जोपर्यंत आपल्या प्रत्येक हिंदू बांधवाच्या शरीरामध्ये श्वास आहे तोपर्यंत आपण हा लढा हा कायम ठेवला पाहिजे. आणि म्हणजे आपल्या सर्वांचं कर्तव्य आहे. काय ठराविक आज नाथांचं आलं म्हणून पालवे महाराजांनी यायचं असं नाही, एखाद्या दुसऱ्या कुठल्या गावचं आलंय म्हणून मरकडांनी जायचं असं नाही. आज आम्ही सगळे लोक इथं आलो आहोत आणि इथंच नाही तर आम्हाला ज्या ज्या ठिकाणी संकट येईल, आम्हाला जिथं जिथं कळल, जिथं जिथं शक्य होईल, आमच्यासारखे लोक कुठलाच विचार करणार नाही. आम्ही फक्त विचार करणार.
आम्ही फक्त एकच विचार करणार की रक्षण करायचंय ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या भगव्या पताकाचं रक्षण करायचंय. या विचार हा आपल्याला नेहमी लक्षात ठेवून आपल्या पुढे काम करायचं.
संपूर्ण राज्यात आणि देशभरात असताना सुद्धा आज आपल्याला यासाठी संघर्ष करावा लागतो. म्हणून शेवटी एकत्र येण्याशिवाय पर्याय नाही. आणि आज आपण जसं एकत्र आला, भविष्यात जिथे कुठं काही घटना घडत असेल आपण सर्वांनी एकत्रितपणे या ठिकाणी ठामपणे उभं राहिलं पाहिजे. हेच खरं तर आजच्या या महाआरतीच्या निमित्ताने मी आपल्याला सर्वांना आवाहन करेन. आज या ठिकाणी आपण सर्वजण आलात आणि अतिशय पावित्र्य भावनेमध्ये आपण ही महाआरती करूया एवढंच सांगते, या ठिकाणी थांबते. धन्यवाद.
दिली. हर हर महादेव आणि जय श्रीरामच्या घोषणाबाजीत गणपती, दत्त, जगदंबा देवी, नवनाथ यांची पंचारती ओवाळून महाआरती करण्यात आली. हिंदू मुस्लिम समाजात तेढ निर्माण करणारी भडकाऊ भाषणे करण्यात आली. वेगवेगळे शेलकी विशेषणे लावून मुस्लिम समाजाच्या धार्मिक भावना दुखावल्या गेले, असे मुस्लिम समाजातील नेत्यांचे म्हणणे आहे. यावेळी जवखेडे ग्रामपंचायतीचे सरपंच चारुदत्त वाघ, जवखेडे दुमालाचे नेते भास्कर नेहुल, अमोल वाघ, वैभव आंधळे, रवी पडोळ, टाकळी मानूरचे शुभम गाळे, राहुल मतकर, हरिभक्त परायण बाबासाहेब मतकर, हरिश्चंद्र आव्हाड, आदित्य मुळे, नारायण पालवे, नारायण कराळे, सागर मुळे, शिरापूर शिवारातील गोशाळेचे मालक हरिभक्त परायण दीपक महाराज काळे यांनी तर कबरीवरील हिरवे कापड काढून टाकून जाळून टाकण्याचा सल्ला दिला. मग सर्व हिरवे गलफ तेथेच लगेच जाळून टाकण्यात आले. यावेळी पाथर्डी पोलीस स्टेशनला 20 जून रोजी दाखल करण्यात आलेल्या फिर्यादीतील सर्व संशयित आरोपी गळ्यात भगवे पंचे घालून कान्होबा देवस्थानच्या आजूबाजूला उभे राहून सर्व सूत्रे हातात घेऊन हजर होते. यावेळी प्रशासनातील तहसीलदार डॉक्टर उद्धव नाईक, प्रांताधिकारी प्रसादजी मते, शेवगावचे पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे, उपअधीक्षक सुनील पाटील, पाथर्डीचे पोलीस निरीक्षक विलास पुजारी, नगरचे स्थानिक गुन्हा अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर आणि जिल्ह्यातील पोलीस दलातील अनेक मोठे अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. हा सारा प्रकार घडल्याने मुस्लिम समाजातील नेत्यांनी थेट जिल्हाधिकारी कार्यालय गाठले. त्यामध्ये इसाक शेख, राजमोहम्मद शेख, शहाबुद्दीन शेख, ॲडव्होकेट इलियास शेख, राजू शेख, जब्बार शेख, शेरअली शेख, जुबेर शेख, शकील तांबोळी, इम्रान शेख, शाहरुख शेख, खलीद शेख, MIMचे डॉक्टर परवेज अशरफी, समाजवादी पक्षाचे अझीम राजे, राष्ट्रीय अल्पसंख्याक परिषदेचे अध्यक्ष राहुल डमाळे यांनी या झालेल्या घटनेची तक्रार जिल्हाधिकारी आणि जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्या कार्यालयात दाखल केली आहे. त्यामुळे आता जिल्ह्यात पुन्हा हिंदू मुस्लिम समाजात एक नवा वाद निर्माण होताना दिसत आहे.
जिल्हा प्रशासनाने याची गंभीर दखल घेऊन जिल्ह्यात कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी अतिशय प्रयत्न करणे गरजेचे आहे. कारण हल्लीच्या या सोशल मीडियाच्या माध्यमातून हे गल्लीतील भांडणं दिल्लीत जायला वेळ लागत नाही. पोलीस प्रशासनाने समाजकंटकांना वेसण घालणे अत्यंत आवश्यक आहे, तरच जिल्ह्यातील शांतता अबाधित ठेवण्यासाठी मदत होईल. महाआरती करणाऱ्या कार्यकर्त्यांनी या कान्होबा देवस्थानमध्ये एक मूर्ती बसविण्यासाठी आणली होती, पण पोलीस प्रशासनाने तातडीने दखल घेऊन त्या मूर्ती बसवण्यावर हरकत घेत ती तेथून हलवली. आता हिंदू आणि मुस्लिम दोनही समाज या देवस्थानावर आपला हक्क सांगू लागले आहेत. आमदार राजळे म्हणाले की या पावसाळी अधिवेशनात हा मुद्दा विधानसभेत उपस्थित केला जाईल. मुस्लिम नेत्यांनीही या अधिवेशनात हा प्रश्न मांडण्यासाठी हालचाली सुरू केल्या आहेत. जिल्हा प्रशासन नेमका कशा प्रकारे हा वाद मिटवण्यासाठी प्रयत्न करीत आहे याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.